जय शिवराय. कसे आहात? मजेत आहात ना? असायलाच हवं. नेहमीप्रमाणे आपुलकीचा प्रश्न, हसताय ना? हसायलाच पाहिजे. चला तर आज आपण भटकंती करूया आगाशिव लेणी. हिला जाखीनवाडीची लेणी देखील म्हटले जाते. या लेणीपर्यंत येण्यासाठी हा असा मार्ग आहे. या ठिकाणी आपण आपले दुचाकी व चारचाकी वाहन आणून आणू शकता. या येथे आगाशिव बुद्ध लेणी असा बोर्ड आपल्याला लिहायला पाहायला मिळतो. इथूनच पुढे दगडी पायऱ्यांची वाट आपल्याला चालू होते. ही वाट सरळ वरती लेणीकडे जाते. चला तर आता या वाटेने आपण या लेणीची सफर करूयात. या लेणीबद्दल आता आपण याची पूर्ण माहिती घेऊयात. तर आगाशिव ही कराड शहराजवळची लेणी आहे. कराडच्या सभोवताली असलेल्या डोंगरात ही चौसष्ट बौद्ध लेणी आहेत. ही लेणी बौद्ध भिक्खूंच्या वर्षावासाठी खोदलेली आहेत. पावसाळ्यात चार महिन्यात एका ठिकाणी विश्रांतीसाठी स्थिर राहणे याला वर्षावास किंवा पालीवास असेही म्हणतात. ही लेणी पावसाळ्यातील विश्रांतीसाठी खोदलेली आहेत. कराडपासून दोन किलोमीटर अंतरावर जखीणवाडी गाव आहे. ही लेणी आगाशिवजवळच्या डोंगरात असल्यामुळे या लेण्यास आगाशिवची लेणी असे देखील म्हणतात. कराडच्या नैऋत्येला असलेल्या आगाशिव डोंगराच्या परिसरातील डोंगरात एकूण एकशे एक लेणी कोरलेली आहेत. त्यापैकी चौसष्ट या सुस्थितीत आहेत. या लेण्यात सहा चैत्यगृहे व इतर विहार आहेत. कराड शहराच्या नैऋत्येस तेरा किलोमीटर अंतरावर आगाशिव नावाचा डोंगर आहे. त्या डोंगरात चौसष्ट लेणी खोदलेली आहेत. त्या डोंगरावर आगाशिव नावाचे शिवालय आहे. त्यावरूनच लेण्यांना आगाशिव लेणी असे देखील म्हटले जाते. ही लेणी इसवी सन पूर्व दोनशे पन्नास ते दोनशे या साडेचारशे वर्षाच्या कालखंडात टप्प्याटप्प्याने खोदली गेली असावीत. ही लेणी हा कराडचा सांस्कृतिक ठेवा बनून गेली आहे. कराड हे तालुक्याचे ठिकाण असून ते सातारा जिल्ह्यात आहे. आधुनिक कराड हे प्राचीन महाराष्ट्रातील प्रसिद्ध नगर होते. त्या नगराचा उल्लेख बारहूत, जुन्नर, कुडा व इतर लेण्यातील शिलालेखातून करहाटक, करहकट किंवा कारहडक असा आढळतो.
लेणी पुणे बंगळूर महामार्गाच्या पश्चिमेस आहेत. त्या लेण्यांचा विस्तार जखीणवाडी, आगाशिव व चचेगाव या तीन गावात. लेणी हिनयान पंथीयांची आहेत. ती बौद्ध भिक्षुकांच्या वर्षावासासाठी खोदलेली असावीत. ती हिनयान पंथीयांची असल्यामुळे त्यामध्ये अलंकरण व मूर्तिशिल्पे यांचा जवळजवळ अभाव आहे. आगाशिवजवळ जाखिनखाडी समूहातील क्रमांक सहाचे चैत्य लेणे हे वैशिष्ट्यपूर्ण आहे. हे लेणे साडेदहा मीटर फूट खोदलेले व चार मीटर रुंद आहे. मुख्य दालनात जाण्यासाठी दरवाजावर खिडकी असून ते अर्धवर्तुळाकार व गजपृष्ठाकार आहेत. त्यात स्तंभांचा अभाव दिसतो. दरवाजाच्या भिंतीलगत अर्धस्तंभ आहेत. त्या शीर्षावर उलटा घट व अमलकाची चौकट दिसून येते. त्यावर एका बाजूला सिंह तर दुसऱ्या बाजूला धम्मचक्र आहे. जुन्नर येथील स्तूपाप्रमाणे येथील स्तूपाचे छत्र छताला भिडवण्यात आलेले आहे. या लेण्यांचे वैशिष्ट्य म्हणजे येथील काही लेण्यांमध्ये बुद्धमूर्ती नसून दागोबा म्हणजेच दंडगोलाकार पाषाण आहे. त्यास बुद्ध प्रतीक मानले जाते. तसेच स्तूप सहाव्या व सोळाव्या लेण्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यातील लेणी क्रमांक एन येथे संत चोखामेळा यांची मूर्ती आहे, म्हणून ती लेणी चोखामेळा गुफा म्हणून ओळखली जाते. तर लेणी क्रमांक चार ही लक्ष्मीची वाडी येथे आहे. तेथे पूर्वी लक्ष्मीची मूर्ती होती. तेथील विहाराच्या मुख्य मंडपाच्या दोन्ही अंगास प्रत्येकी दोन खोल्या खोदलेल्या आहेत. गुफा क्रमांक पाचमधील चैत्य मंदिराचे अर्धवर्तुळाकारातील छत अद्वितीय आहे. गुफा क्रमांक सोळामध्ये स्तूपयुक्त उपासना मंदिर आहे. बासष्टाव्या विहार गुंफेच्या तीन अंगांना सतरा छोट्या खोल्या आहेत.